Latur आमदार माननीय अमित भैया विलासराव देशमुख यांनी आज लातूर येथे पालकमंत्री माननीय श्री छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीस उपस्थित राहून विविध विकास कामांबाबत ठोस मागण्या मांडल्या. या बैठकीस जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी व प्रमुख अधिकारी उपस्थित होते. नियोजन समितीतून मंजूर झालेल्या निधीपैकी आतापर्यंत केवळ चाळीस टक्के निधी खर्च झाल्याची बाब अत्यंत गंभीर असल्याचे सांगत आमदार देशमुख यांनी उर्वरित निधीचा तातडीने विनियोग करून कामांना गती देण्याची मागणी केली. तसेच निधी वाटप आणि योजनांच्या अंमलबजावणीत पारदर्शकता राखून दर्जेदार कामे करावीत, असे निर्देशही त्यांनी दिले. निधीअभावी रखडलेल्या योजनांना प्राधान्याने निधी उपलब्ध करून देण्याची मागणी यावेळी करण्यात आली. लातूर येथे उभारण्यात येणाऱ्या परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारक व ऐंशी फूट उंचीच्या पुतळ्यासाठी निधी उपलब्ध करून द्यावा, अशी मागणी करण्यात आली. तसेच लोकसभेचे माजी सभापती व माजी केंद्रीय गृहमंत्री आदरणीय शिवराज पाटील चाकूरकर साहेब, माजी मुख्यमंत्री शिवाजीराव पाटील निलंगेकर, माजी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांच्या स्मारकांसाठी निधी मंजूर करून उभारणीला गती देण्याची मागणी आमदार देशमुख यांनी केली. लातूर शहरातील वाढत्या वाहतूक कोंडीच्या पार्श्वभूमीवर नवीन बाह्यवळण रस्त्यासाठी ऐंशी टक्के जमीन संपादन पूर्ण झाले असून उर्वरित वीस टक्के जमीन संपादनासाठी येणाऱ्या अर्थसंकल्पात निधी उपलब्ध करून द्यावा, अशी मागणी करण्यात आली. तसेच रेल्वे स्टेशन आणि विमानतळाकडे जाणाऱ्या रस्त्यांच्या रुंदीकरणासाठी आवश्यक जमीन संपादनासाठीही निधीची तरतूद करावी, अशी सूचना करण्यात आली. अतिवृष्टीमुळे जिल्ह्यातील अंतर्गत रस्त्यांची दुरवस्था झाल्याने त्यांच्या दुरुस्तीसाठी एकात्मिक कार्यक्रम आखून पुरेसा निधी उपलब्ध करून द्यावा, अशी मागणी करण्यात आली. जलजीवन मिशनसह इतर विकास योजना निधीअभावी रखडल्या असून त्या तातडीने पूर्ण करण्यासाठी निधी द्यावा, असेही त्यांनी नमूद केले. लातूर जिल्हा रुग्णालयाच्या उभारणीला गती द्यावी, तसेच जिल्ह्यातील सिंचन प्रकल्प व बॅरेजेसच्या देखभाल, दुरुस्तीसाठी पुरेसा निधी द्यावा, अशी मागणी करण्यात आली. बारामती येथे घडलेल्या विमान अपघाताच्या पार्श्वभूमीवर लातूर विमानतळ एअरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडिया कडे हस्तांतरित करावे, अशीही मागणी आमदार देशमुख यांनी केली. या प्रमुख मागण्यांसह विविध शासकीय योजना व प्रकल्पांसाठी निधी उपलब्ध करून देण्याबाबतचे निवेदन पालकमंत्र्यांकडे देण्यात आले. तसेच जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी आवश्यक उपाययोजना कराव्यात, अशीही मागणी करण्यात आली. बैठकीच्या प्रारंभी लोकसभेचे माजी सभापती व माजी केंद्रीय गृहमंत्री आदरणीय शिवराज पाटील चाकूरकर साहेब तसेच राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांच्या प्रतिमेस पुष्पांजली अर्पण करून श्रद्धांजली वाहण्यात आली.
Bell icon. Never miss an update.